उफ, thank God. खूप वेळ झालाय. मी तर सरळ वरची पायवाट धरून डॉक्टर स्मार्ट यांच्या लॅबमध्ये जाईन.
ओ,
तुझा काय प्लॅन आहे?
कॅम्पस जायचा प्लॅन तर होता, पण आता कॅन्सल करेल. घरी परत जाईन. आईची तब्येतही बरी नाहीये, तिच्याजवळ थांबेल.
ओके, उद्या भेटशील ना?
ऑफकोर्स, लेटेस्ट बातमी द्यायला लागेल ना.
I know, तुझे बाबा आणि ते गौतम साहेब इतका वेळ बसून गप्पा मारत होते. काही ना काही निर्णय तर नक्कीच झाला असेल.
उद्या भेटशील ना तेव्हा सगळं सांगते.
कुठे भेटशील?
वही जहा कोई आता जाता नहीं.
<laughs>
<laughs>
येस.
मी मृणी बोलतीये भाऊसाहेब.
ओ, तर राजकुमारी स्वतः आहे. बोला.
पद्मावहिनीने यांचा निरोप दिला असेलच ना? मी खूप लाज वाटते या सगळ्याची की त्यांना.
आपल्या नवऱ्याची वकिली सोडा आणि मुद्द्याचं बोला, माझ्याकडे एवढा वेळ नाहीये.
भाऊसाहेब, आयुष्यभर मी तुमच्याकडे कधीच काही मागितलं नाही. जसं तुम्ही सांगितलं तसंच वागले. आज पहिल्यांदा हात जोडून विनंती करतेय, आपण त्यांना माफ करावं. हे प्रोजेक्ट त्यांना घेऊ द्या प्लीज.
म्हणजे त्यांनी तुझा वापर करून मैदानात सोडलंय तुला. त्याला सांग, जर तो पुरुष असेल तर तुझा पदराचा आधार सोडून माझ्या समोर ये. हिंमत असेल तर माझ्याकडून हे प्रोजेक्ट हिसकावून घे.
मला आता अजून सहन नाही होत भाऊसाहेब. माझ्यावर दया करा. आपापसातलं वैर संपवा. का माझं जगणं अजून अवघड करताय?
हे तुझं रडणं बंद कर. ठाकूर हरनाम सिंगची मुलगी आणि साध्या बायकांसारखी रडतीये. It is disgusting.
<laughs>
That is enough. That is enough. हा पुरुषांमधला खेळ आहे, तो मध्ये पडू नकोस.
ती तुमची बहीण आहे. लहान बहीण. बाबांच्या जाण्यानंतर तुम्हीच तिचा सहारा आहात. इतक्या वर्षानंतर तिनं तुमच्याशी बोलायची हिंमत केली आणि तुम्ही असं वागलात तिच्याशी.
हा आम्हा भावा बहिणींचा प्रश्न आहे, तो मध्ये पडू नकोस.
काश आपल्या नात्याचा नाही, भाऊ बहिणीच्या नात्याचा तर आदर करा.
मला बायकांकडून सल्ले घेण्याची सवय नाही हे तुला चांगलं माहिती आहे.
तुम्हाला खूप पश्चाताप होईल ठाकूर रणवीर सिंग.
समाज नेहमी साथ देत नाही. एक वेळ अशी येईल की जेव्हा
जेव्हा मी तोंडावर पडीन असंच म्हणायचं ना तुला?
नाही, मी तुमची बायको आहे आणि एक बायको आपल्या नवऱ्याचं कधीही वाईट चिंतत नाही. हां, पण तुम्हाला येणाऱ्या वेळेविषयी सतर्क करते.
उद्या काहीही होणार नाही यावर पूर्ण भरोसा ठेव.
उद्या जे काही होणार आहे त्याची लक्षणं मला आजच दिसतायत. तुमच्या त्या मुलाच्या वागण्यातून, ज्याची काहीही लायकी नाही आहे.
ठाकूर रणवीर सिंगचा मुलगा आज ऐश नाही करणार तर कधी करणार?
आणि तुमचा हाच मुलगा आपल्याला एक दिवस डुबवणार आहे.
हॅलो, कबीर साहेब आहेत? त्यांना फोन द्याल का? मी साहेबांच्या घरून सोनाली बोलतेय.
हां सोनाली बोल.
मॅडम विचारतायत की साहेब लोक लंचसाठी कधी येणार आहेत.
मी सांगितलंच नव्हतं की साहेब घरी लंचला येतील. लंचची व्यवस्था आम्ही इथेच केली आहे, मॅडमला सांगून टाका.
ठीक आहे.
काय म्हणाले?
ते लंच ऑफिसमध्येच करणार आहेत, इथे नाही येणार आहे.
नाही येणार? इथली कोणाला पडली?
पण आपण एवढं सारं केलंय त्याचं काय करायचं?
कुत्र्यांना खायला घालते.
आज तर मेलोच असतो आई. आई, काय झालं आई?
तू तुझ्या बापाबरोबर जेवायला नाही गेलीस?
मी बाबांबरोबर कुठे?
जो तो इच्छा असली की येतो इथे, इच्छा संपली की निघून जातो. हे काय घर आहे? हॉटेल आहे, हॉटेल हे.
आई, काय झालंय? माझ्याकडनं काही चुकलं का? मला तर बाबा भेटलेच नाहीत.
हो गॉड.
आई, मी असं काहीच नाही केलं की ज्याने तू माझ्यावर चिडशील. मी तर अविनाशला भेटायला लेकवर गेले होते. तो टेन्शनमध्ये होता. मी काल त्याला सांगितलं ना की मला बघायला येत आहेत म्हणून.
तुझ्या बाबांनी तुला बघितलं तर नाही ना? ते तिथेच नाश्ता करणार होते.
तेच तर मी सांगणार होते, पण तू तर मला बघूनच ओरडायला लागलीस.
पण त्यांनी तुला बघितलं का?
नाही. हे एक चांगलं झालं, त्यांची गाडी वर थांबताच माझी नजर त्यावर पडली. तेव्हा आम्ही दोघं तिथून लपत छपत पळून गेलो. मग ते कसे बघणार आम्हाला?
उफ.
अडचणीत टाकणारच एक दिवस मला.
आता मी काय करू, तूच सांग.
सोडून दे अविनाशला. विचार करणं बंद कर. आयुष्यात जिवंत राहण्यासाठी असं खूप काही सोडून द्यावं लागतं.
मला असं आयुष्य नाही जगायचंय कोणत्याही परिस्थितीत.
तसं बेदी साहेब, मायनिंगपासून टुरिझमचा विचार तुम्हाला कसा आला इथे येऊन? तसं आपल्या देशात इन्व्हेस्ट करण्यासाठी माझ्याकडे बऱ्याच आयडियाज होत्या, त्यापैकीच ही एक होती. मी खूप काळापासून आपल्या देशासोबत तुटलेलं नातं जोडण्याचा प्रयत्न करतो चित्तरंजन साहेब. आता यावेळी टोकियोमध्ये आपली भेट झाली आणि माझं नशीब मला इथे घेऊन आलं. चला, चांगलं झालं म्हणा की. हां, चांगलं आहे, पण काही सांगू नाही शकत.